लवकरच अयोध्ये मध्ये लोक जाणार आम्ही पण जाणार आहोत अयोध्या कोणाच्या बापाची नाही राम कोणाच्या बापाचा नाही स्त्रीचा आदर कसा करावा आई वडिलांना कसं आदर करावा जात भेद कशी मानू नये हे सगळं रामायणात आहे आदिवासीच्या तोंडातलं बोर मला विचारायचं आजही महाराष्ट्रात किती जण खातील की तिच्या तोंडात तुम्ही चावलेलो बोर तुमच्या तोंडात घेऊन तुम्ही खाणार आहोत चांगला कोणी हात उचलून की मी खाईन म्हणून आपण इतका जातीभेद मानणारे लोक आहोत आणि राम ते जातीभेदावरतीच बोष होतो रावण मेल्यानंतरही रावणाला लक्ष्मणाला सांगतो जा रावण काय म्हणतोय शेवटच्या क्षणी लक्ष ऐकतेच आपल्याला ते म्हणतो गेल्यानंतरही काम येईल कारण का तो अतिशय हुशार माणूस आहे राम आदर्श आहे आम्ही रा आम्ही आमचा राम मानतो त्याला आम्ही बहुजनांचा राम मानतो त्याला त्याच्या सवयी ह्या बहुजनांच्या सवयी आहेत तो क्षत्रिय आहे आता आम्ही एवढं बोलल्यानंतर तुम्हाला का कशासाठी माझ्यावर शिडायचं मी काय चुकीचं बोललो होतो की माझी हत्या करण्यापर्यंत तुम्ही पोचलात विचारांचा म्हणजे वाद असेल तर विचार तुम्ही माझ्याशी वाद घाला ना अजून तर खूप पुरावे द्यायचे आहेत मी कालपासून शांत बसलो होतो काही बोलत नव्हतो चुपचाप बसलो होतो अपमान होत होते सहन करत होतो चुपचाप आपला म्हणजे आपलं विष पित होतो कोण कुठला परमांस माझ्या डायरेक्ट गर्दन छाटून का मी भक्त आहे त्यामुळे मला मर्यादा आहे मी रामाला शिव्या दिलेल्या नाहीत मी रावाविषयी वाईट बोललेला नाही तो आराध्य आहे तो पूजनीय तो श्रद्धेही आहे त्याच्याबद्दल असलेली त्यांच्याबद्दल असलेली मनातील श्रद्धा माझी कधीच कमी होणार नाही राम लक्ष्मण सीता ही जी कहाणी आहे ना ती आपल्या आयुष्यात आपल्याला खूप काही शिकून जाते की भावाचं एकमेकांवर किती प्रेम असावं इथे इथे तर आजच्या राजकारणामध्ये भाऊ बहिणीला मारतो हेच बघायला मिळतं आपल्याला तेव्हा माझा मी काल खेद व्यक्त केलाय आजही खेद व्यक्त करतो फक्त दररोज चिमटा काढला तर दररोज पुरावे येते कोणी बोलायचंच नाही कोणी काही आम्ही सांगतो तेच खरं इतिहासाने मी बदलत असतो इतिहास या बदलत्या चित्रा चक्रातनच येतं इतिहास हा स्टॅटिक नसतो मला जर तुम्ही डिवचलं नसतं तर मी एवढा अभ्यासच केला नसतं असं बरं झालं तुम्ही मला डिवचल मी काल अठ्ठेचाळीस तास पुस्तकातच घुसलोय कुठलं आणलं असेल मी रामायण गीत रामायण शोधून किती लोकांनी महाराष्ट्रातन फोन करून मला वेगवेगळ्या टॉपिक्स वेग दिले ती पिक्चर कुठला अरुण ने काय अन्नपूर्ण आहे हे मला मा... कल्याण डोंबिवली मधल्या त्या पुरीचं नाव नाही सांग बाईचं नाव नाही सांगत शेचाळीस वर्षाची बाई आहे स्त्री आहे ती म्हणाली आवड साहेब मी नेटफ्लिक्स वर हे बघितलंय मलाही सगळ्याची किळस येते हा त्याच्यातला एक पार्ट आहे तुम्ही तो काढा आणि बघा काय तो त्यांनी त्याच्या तोंडात श्लोक फेकलाय ना की हा ऋषींचा श्लोक आहे आणू शकाल बंदी त्या पिक्चरवर मागणी कराल गरीब जितेंद्र आव्हाड भेटला एकटा राहतो द्या दमक्या मी नाही घाबरत असल्या तुमच्यावर कारवाई करण्याची अरे कारवाई काय मला जेलमध्ये टाक कुणा कोणावर कारवाई करणार गदि माडगुळकरांवर करणार प्रल्हाद केशवात्रींवर करणार लक्ष्मण शास्त्री जोशींवर करणार कोणाकोणावर करणार आणि स्वयं वाल्मिकींवर करणार हे काय आमच्या घरातलं आणखी पुस्तकं वाचत नाही ना आम्ही लवकरच अयोध्ये लोक जाणार आम्ही पण जाणार आहोत अयोध्या कोणाच्या बापाची नाही राम कोणाच्या बापाचा नाही रामपूजनी येत तो तुमचा आहे तो आमचा आहे किंबहुना तो आमचा जास्त आहे कारण त्याचा बहुजनांशी जास्त संबंध आला चौदा वर्ष बहुजनच होते ना तिच्या शबरी कोण होती आदिवासी होती ना असा कुठला तरी उल्लेख आहे का दुसऱ्या स्त्रीचा शबरीचाच का उल्लेख आहे तर पुरेशराव आंबेडकर या विचारसर्गेचे दुसरीकडे भाजप आता गोमूत्र आणि इतर गोष्टी चालू नाही पूर्वीपासून चालू आहे त्याच्यात काय मोठं ज्या आर एस एस ला मनुस्मृती हे संविधान म्हणून हवं होतं ज्याच्यामध्ये स्त्रियांना वासनेने भरलेले असतात असं लिहिलेलं आहे मला तुम्हाला सगळ्यांना आणि पुढे महाराष्ट्राला प्रश्न विचारायचा आहे की स्त्रीचे डोळे वासनेने भरभरभटलेले असतात बरबटलेले असं म्हणणं स्त्रियांचा सन्मान करणं आहे का स्त्री कुठल्याही पुरुषाकडे जेव्हा बघते तेव्हा बघते असं जेव्हा मनू म्हणतो तेव्हा मला विचारायचंय तुम्हाला मनू मान्य आहे का उगाच नाही बाबासाहेब आंबेडकरांनी आग लावली त्या मनूला आणि संविधान आणलं संविधान त्यांनी स्त्रियांसाठी आटलं की या जगामध्ये कुठलाही भेदभाव असता का मान तुम्ही सगळे समान आहात बा बाबासाहेबांच्या भूमिका या मानव जातीला मदत करणाऱ्या होत्या आणि मुनूची भूमिका भुमी या मानव जातीला कायमच तुम्ही साधं पाणीही पिऊ देत नव्हते मनुनी सांगितलं म्हणून रोहित पवार यांच्या वाईट गोष्ट आहे एक तरुण राजकारणात उभारी घेतोय लढतोय पवार साहेबांसाठी असं असताना त्याच्या घरावर धाडी गळणं अत्यंत चुकीचं असं आहे की जो जो त्याच्या त्याच्या मार्गाने जात असतो कशाला थांबवता कोणाला तुम्ही खूप दिवस कोणाला कोंडून ठेवू शकत नाही शेवटी वाफ होऊन ते वरची का झा टाकलेलं झाकण असं ना फुटून वरती जातो बघ वेळ आहे আমন বস শান্তপনে আমি